जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, दौंड शहरामध्ये दौंड नगरपालिकेची निवडणुकीची रंगत एकदम जोरात रंगलेली आहे आणि आज दौंड शहरामध्ये बहुजन समाज पार्टीच्या पुष्पा मनोहर कोकरे ह्या बहुजन समाज पार्टीच्या मायावती यांच्या पक्षाकडून निवडणूक लढवित आहेत. तसंच त्यांचं चिन्ह आहे हत्ती. हत्ती हे चिन्ह घेऊन ते संपूर्ण शहरामध्ये प्रचार प्रसार करीत आहेत. शहरामधील सर्व वार्ड हे त्यांनी पिंजून काढलेले आहेत, काही राहिलेले आहेत, तर ते त्यांचा प्रचार अजूनही चालू आहे. तर त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नगरसेवक वगैरे सर्व त्यांचा प्रचार करीत आहेत. तर आपण थेट त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. पुष्पाताई, आपलं बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपलं पूर्ण नाव सांगा.
मी पुष्पा मनोहर कोकरे.
हा, कुठे राहता?
गवळी वस्ती, तुकाईनगर.
तुकाईनगर, दौंड शहरामध्ये राहताय. तर आपण कुठल्या पक्षातर्फे उभे आहात?
हो.
बहुजन
बहुजन समाज पार्टी, मायावती या पक्षाकडून मी उभी आहे.
मायावती. हा, बरं, आपलं चिन्ह काय आहे? हत्ती.
हत्ती.
बरं, आपलं तुम्ही यापूर्वी कधी निवडणूक लढवलेली आहे का? नाही, नाही.
नाही.
बरं, पण तुम्हाला आता पुष्पाताई ही निवडणूक लढवावीशी का वाटली?
दौंड शहराचा विकास व्हावा म्हणून
तुम्ही थांबलेला आहात.
मी थांबलेले आहे.
बरं बरं, दौंड शहरामध्ये असे काय अडचणी, समस्या तुम्हाला वाटतात? वीज, रस्ते वगैरे,
रस्ते व्यवस्थित नाही आहेत, वीज लाईट नाही आहे, पाण्याची समस्या आहे, महिलांसाठी शौचालय पाहिजे,
पाणी आणि पाणी. ड्रेनेजची समस्या आहे. ड्रेनेज.
गटारींची समस्या आहे.
म्हणजे तुम्हाला सांगायचं की वीज, रस्ते, लाईट, पाणी, महिलांसाठी शौचालय, पुरुषांसाठी शौचालय, असं कुठलीही व्यवस्था दौंड शहरामध्ये सोयी सुविधा नाही. त्यामुळे ताईंनी फॉर्म भरलेला आहे असं त्यांना म्हणायचं आहे. तर आपला प्रचार कुठपर्यंत आलाय? कुठल्या दौंड शहरामध्ये कुठे कुठे फिरले? सांगा वार्डाचं नाव.
1 नंबर वार्डमध्ये झाला आहे.
बरं,
2, 2, 3, 1, 2, 3 वार्डमध्ये झालेला आहे आणि आता पुढे चालू आहे.
झालेलं आहे. बरं, तुम्हाला अच्छा, बरं, तुम्हाला कसं प्रतिसाद कसा मिळतोय? चांगलं.
चांगला भेटतोय प्रतिसाद.
हा, महिला वगैरे साथ देतात का?
देतात.
अच्छा, बरं. आता आपण तुमच्या पक्षाचे किती उमेदवार उभे आहेत?
6.
हा पुष्पाताई, आपण दौंड शहरातील सर्व मतदारांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता? दौंड शहरातील
मी दौंड शहरातल्या माझ्या बंधू आणि भगिनींना एवढं सांगू इच्छिते की हातीसमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करावं.
हां, बटन दाबा.
दौंडचा विकास घडवण्यासाठी मी ह्या संधी द्यावी मला.
संधी द्या. दोन हात जोडा. धन्यवाद. बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
धन्यवाद. माझं नाव मनोहर विठ्ठल कोकरे.
बर.
मी गेले 15 वर्षापासून चळवळीत काम करतोय.
बर.
बहुजन समाजाला ऐक्य घडवून आणण्यासाठी मी वारंवार अनेक निवडणुकींना सामोरे जातो आहे आणि चळवळीमध्ये युनिटी ऑफ मूल निवासी समाजच्या माध्यमातून समाजामध्ये ऐक्य कसं राहील यासाठी आम्ही प्रत्येक महिन्याला कार्यक्रम घेत आहोत.
हम्म. हम्म. हा बरं, आता हे हां बरं, आता हे तुमच्या मिसेस आहेत पुष्पाताई?
हो, माझी मिसेस आहे.
बर, यांना थांबवायचं कारण काय?
आणि समाजामधल्या ज्या समस्या आहेत, गेले 100 वर्षापासून आम्ही दौंड शहराचे नागरिक आहोत.
बर, काय समस्या आहे?
1920च्या पूर्वी आम्ही दौंड शहराचे नागरिक आहोत.
बर.
गेले 1968 पासून दौंडमध्ये नगर परिषद उपलब्ध म्हणजे नगर परिषद आलेली आहे.
बर.
68 पासून 2025 पर्यंत लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या एकाच भागामधून सोडवण्याचा प्रयत्न केला जात होता. पण आज तागायत त्यांनी मनापासून कुठलंही काम न करता ते स्वयंकेंद्रित राजकारण करतायत, दुसऱ्याला संधी न देता. दौंड शहरामध्ये एक 50 वर्षात 55 वर्षात एक रिंग रोड देऊ शकले नाहीत.
अच्छा.
मूलभूत सुविधा ज्या आहेत, आता नगरपालिकेमध्ये प्रॉपर्टी टॅक्स भरतो आपण, घरपट्टी भरतो, पाणीपट्टी भरतो.
हो.
त्या घरपट्टी पाणीपट्टीमध्ये वृक्ष कर घेतला जातो, शिक्षण कर घेतला जातो. एकही शाळा नगरपालिकेची दाखवावी नगरपालिकेने, एकही नगरपालिकेची कुठल्या कोपऱ्यात नगरपालिकेने झाड लावलंय हे दाखवावं मला.
दाखवा. बरोबर. झालं. हो.
मुलांना क्रीडा संकुल नगरपालिकेने उपलब्ध केलंय हे मला दाखवावं नगरपालिकेने.
ते तुम्ही काम करताय.
गार्डन नाहीये, नगरपालिकेचं गार्डन नाहीये. महिलांच्या शौचालयाचं एक केंद्रस्थानी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी एक शौचालय दाखवावं मला. वस्तीतले शौचालय आहेत, पण शहरात मध्यवर्ती ठिकाणी व्यापारपेठेमध्ये महिलांसाठी, मुलींसाठी, पुरुषांसाठी स्वच्छतागृह नाहीये, शौचालय नाहीये, कुठलं मनोरंजनाचं साहित्य म्हणजे विरंगुळा केंद्र नाहीये.
शहरात केंद्र नाही, केंद्र नाही.
हा, ज्येष्ठ नागरिकांसाठी पेपर वाचनालय नाहीये.
हा हा, म्हणजेच हा
मग जर नगरपालिका जर आज ताब्यात 50-55 वर्षात एकाच घराच्या ताब्यात आहे, वाडा आणि शाळा या दोन घरांना सोडून नगरपालिकेच्या जनतेने विचार करावा.
काय करू शकतो?
आणि माझी जी पत्नी आहे दौंड शहराच्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दाखल केलेली आहे. या नगराध्यक्ष पदासाठी संविधानानं पूर्ण देशाला संविधानानं न्याय देण्याचा प्रयत्न केला. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय जे महापुरुषांना अपेक्षित होतं ते या संविधानातून आपल्याला मिळणार आहे आणि त्या संविधानाची 100% अंमलबजावणी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणून बहुजन समाज पार्टीच्या हत्ती या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व नागरिकांना मी विनंती करतो की 100% तुमच्या विचारांचा, तुमच्या प्रश्नांचा न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करू आणि तुमच्या समस्यांचं निराकरण कायमस्वरूपी आजचा विचार न करता, पुढच्या 5-10 वर्षाचा विचार न करता, पुढच्या 100 वर्षाचा विचार करून आम्ही तुमच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. म्हणून आम्हाला हत्तीसमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना तसंच नगराध्यक्षाच्या पुष्पा कोकरे यांना मतदानाचा अधिक मत देऊन यांना प्रचंड मताने जिंकून देण्याचा प्रयत्न करावा ही विनंती. धन्यवाद.
चला असं. आता डायरेक्ट लोखंडे वस्ती मार्ग काढा. हा, दोन बोट करा, दोन बोट करा. हा, असं असं हम है.